नमस्कार महाराष्ट्रातील सर्व माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, NMMS परीक्षा 2025-26साठीची जी महत्त्वाची तारीख आहे, आज आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून एक महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. आणि तुम्हाला मी सकाळीच एक व्हिडिओ दिलेला होता, ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की लवकरच NMMSचे फॉर्म भरायला सुरुवात होईल. ती सुरुवात झालेली आहे आणि त्या संदर्भातली आपली जी महत्त्वाची डेट म्हणजेच NMMS जी परीक्षा आहे, NMMS परीक्षा ही 21 डिसेंबर 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील विविध केंद्रांवरती होणार आहे. तुम्हाला मी सकाळीच म्हटलं होतं की एकूण 4 तारखांपैकी 100% परीक्षा असेल, त्यापैकीच साधारणतः तिसरा रविवार हा घेतला जातो आणि यावर्षी देखील 21 डिसेंबर 2025 रोजी ही परीक्षा आहे. त्या संदर्भातलं हे अतिशय महत्त्वाचं परिपत्रक आहे, माहितीपत्रक तुम्हाला दिलं आहे. या माहितीपत्रकातील सर्वच्या सर्व सूचना व्यवस्थितपणे तुम्ही वाचून घ्या. सकाळीच मी ह्या सर्वच्या सर्व सूचना तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या होत्या. 12,000 रुपये तुम्हाला दरवर्षी म्हणजे एकूण 4 वर्ष स्कॉलरशिप मिळते आणि आपण जर पाहिलं तर एकूण 48,000 रुपयाची स्कॉलरशिप असते. त्यासाठी आवश्यक असणारं आईवडिलांचं जे उत्पन्न आहे ते 3,50,000पेक्षा कमी पाहिजे, ही महत्त्वाची अट आहे. आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्याला 7वीमध्ये 55% गुण आणि जे अनुसूचित जातीचे SC आणि STचे विद्यार्थी आहेत त्यांना 50% गुण पाहिजे. त्याच पद्धतीने कोण बसू शकत नाही हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं होतं, ते पाहून घ्या. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे, म्हणजेच 12 सप्टेंबर 2025 पासून सुरुवात झालेली आहे आणि त्या संदर्भातलं संपूर्ण वेळापत्रक पहा. नियमित शुल्कासह 12 सप्टेंबर ते 11 ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरण्याची तारीख आहे. त्यानंतर विलंब शुल्क 12 ऑक्टोबर ते 21 ऑक्टोबरपर्यंत आहे आणि अतिविलंब शुल्क म्हणजेच अगदी 22 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. फी जास्त भरावी लागेल. याच्यामध्ये असणारे संपूर्ण तुम्हाला सांगितलंच आहे मी आधीच्या व्हिडिओमध्ये. 2 पेपर आहेत, एक आहे मॅट, 90 गुण, 90 प्रश्न, 90 मिनिटे वेळ असतो तुम्हाला. सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत हा पेपर आहे आणि 1:30 ते 3 वाजेपर्यंत दुसरा पेपर सॅटचा आहे. ओके, त्या संदर्भात विषयांसंदर्भात या ठिकाणी दिलेले व्यवस्थितपणे हे परिपत्रक पाहून घ्या. आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. सर्वांनी चॅनेलला त्या ठिकाणी जॉईन करून घ्या आणि चॅनेलला आपल्या या सबस्क्राईब करून ठेवा. रोजच्या लाईव्हला सर्वांनी जॉईन करा. लाईव्ह जी आपली या चॅनेलवरती सकाळी 5 वाजता विद्यार्थी मित्रांनो होणार आहेत, त्यासाठी सर्वांनी तयार राहा. प्रवेशपत्र ही 10 दिवस तुम्हाला आधी मिळतील. ओके, तर सर्वांनी व्यवस्थितपणे हा तुमच्या शिक्षक तुमच्याकडं जी माहिती मागतील ती लवकरात लवकर त्यांना पुरवा आणि हा फॉर्म भरून टाका.
सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना all the best. Thank you so much. लाईव्हला सगळ्यांनी जॉईन करा. 48,000 रुपयाची स्कॉलरशिप सर्वांना मिळवून देण्यासाठी मी तयार आहे. तर सर्वांना all the best. Thank you so much. परीक्षाची दिनांक विसरायची नाही आहे. 21 डिसेंबर 2025ला परीक्षा आहे आणि परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे. तर सर्वांना all the best. Thank you so much.